कार्यक्रमाची उत्सुकता आपण सर्वजण नऊ ऑगस्टला पाहणार आहात. अतिशय आनंदात आणि मोठ्या दिमाखात साजरा होणार आहे.
एक दुःखद बातमी आपल्या हाती आली आहे. आदिवासी ठाकर समाजाचा सक्रिय कार्यकर्ता, ठाकर समाजासाठी पूर्ण वेळ लढणारा संघर्ष योद्धा, akole पंचायत समितीचे माजी उपसभापती मारुती मेंगाळ यांचा खंदा समर्थक सुरेश पथवे यांचं आज हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालंय. सुरेश पथवे यांना गेल्या काही महिन्यांपूर्वी पॅरालिसिसचा झटका आला होता. मात्र वैद्यकीय उपचारानंतर त्यांची प्रकृती ठीक झाली होती. सुरेश पथवे यांच्यावर वैद्यकीय इलाज करण्याकामी माजी उपसभापती मारुती मेंगाळ यांनीही परिश्रम घेतले होते. गेल्या महिन्यात झालेल्या आदिवासी दिनाच्या बैठकीला सुरेश पथवे हे उपस्थित राहिले होते व त्यांनी उपस्थित आदिवासी समाजाच्या नागरिकांना मार्गदर्शन करत मारुती मेंगाळ यांच्या आदिवासी दिनाला उपस्थित राहण्याचं आवाहनही केले होते. मात्र आज मंगळवारी सकाळी अचानक त्यांच्या छातीत दुखू लागल्याने त्यांना तात्काळ akole येथील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्यास मयत घोषित केले. मयत सुरेश पथवेच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा, दोन मुली असा मोठा परिवार आहे. सुरेश पथवे यांच्या पार्थिवावर आज सायंकाळी पाच वाजता कळस खुर्द या ठिकाणी अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. सुरेश पथवे यांच्या अकाली जाण्यानं मारुती मेंगाळ यांना मोठा धक्का बसला असून त्यांनी शोक व्यक्त केलाय. स्वर्गीय सुरेश पथवे यांना akole times परिवाराच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली.
सर्वांनी आपला हा सण साजरा करण्यासाठी येत्या नऊ तारखेला उपस्थित राहावा ही सर्व नेत्यांना, कार्यकर्त्यांना व सर्व समाजाला विनंती करतो. आपण सर्वजण येत्या नऊ तारखेला अकोल्यामध्ये याल अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आला रे आला मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre मध्ये सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये नव्याण्णव पासून पुढे, परकर रुपये पंचावन्न पासून पुढे, ब्लँकेट रुपये एकोणनव्वद पासून पुढे, डॉलर लेगिन दोनशे साठ रुपये फक्त, रेमंड सुटिंग पन्नास टक्के सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत.
झील रेनवेअर वीस टक्के सूट, जॉकी इनरवेअर पंधरा टक्के सूट, तसंच इतरही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता: Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर एक, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर दोन, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस.